नमस्कार मंडळी, आपण नेहमीच ऐकतो की माणुसकी हाच खरा धर्म आहे, पण काही घटना अशा घडतात की ज्या हे वाक्य खरंच सिद्ध करतात. अशीच एक हृदयस्पर्शी आणि माणुसकीचं दर्शन घडवणारी घटना नुकतीच पुण्यात घडली आहे, जिथं पावसामुळे एका लग्नात अडचण झाल्यावर एका मुस्लिम कुटुंबाने मदतीचा हात पुढे केला आणि हिंदू विवाह सोहळा मोठ्या आनंदात पार पडला. ही घटना घडली मंगळवार दिनांक वीस मे रोजी सायंकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांनी पुण्यातील वानवडी येथील अलंकार लॉन्स येथे चिसौका संस्कृती आणि चिरंजीव नरेंद्र यांचा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. लग्नाचे पाहुणे, नातेवाईक सगळे जमले होते. आनंदाचं वातावरण होतं. पण नेमकं त्याच दिवशी मंगळवारी पुण्यात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस बरसत होता. संध्याकाळच्या सुमारास लग्नाच्या मुहूर्ताची वेळ जवळ येताच पावसाने अचानक जोर धरला. लग्न सोहळ्याचे ठिकाण खुल्या पटांगणात असल्यामुळे पावसामुळे तिथे एकच गोंधळ उडाला. पाहुणे आडोशाला धावले, खुर्च्या आणि सजावट भिजायला लागली. महत्वाचा मुहूर्त जवळ येत होता, पण अशा पावसात लग्न नेमकं कसं होणार याची चिंता सगळ्यांना सतावू लागली होती आणि तो क्षण खरंच खूप बाका होता. आणि नेमकं त्या क्षणी नजीकच्या हॉलमध्ये मोहसिन आणि माहीम या मुस्लिम नवविवाहितांचे रिसेप्शन सुरू होते. हिंदू विवाह सोहळ्यातील वडीलधाऱ्या मंडळींनी प्रसंगावधान राखत त्या मुस्लिम परिवारातील नातेवाईकांकडे धाव घेतली आणि त्यांना विनंती केली. त्यांनी आपली अडचण सांगितली आणि मदतीची याचना केली. आणि विशेष म्हणजे त्या मुस्लिम कुटुंबाने कसलाही विचार न करता, कसलीही आडेओढी न घेता तब्बल दीड तासांसाठी त्यांचा हॉलमधील मंच आणि जागा उपलब्ध करून दिली. पण हा निर्णय घेणं सोपं नव्हतं, कारण मुस्लिम परिवाराला स्वतःच्या पाहुण्यांचा देखील मान राखणं तितकंच आवश्यक होतं. पण त्यांनी हे धाडस केलं. त्यांनी आपल्या रिसेप्शनची वेळ थोडी पुढे ढकलली आणि हॉलच्या एका भागात हिंदू लग्नाची सजावट करण्यास मदत केली. दोन्ही समुदायाचे लोक एकत्र येऊन फुलं, लाईट्स, साऊंड सिस्टीम लावलं आणि काही मिनिटातच पाण्याखाली बुडलेलं हे लग्न एका नव्या उत्साहात सजलं. मुस्लिम परिवारातील सदस्यांनी हिंदू लग्नाच्या रीतिरिवाजांना उत्सुकतेने पाहिलं आणि आनंद सामायिक केला. आमच्या लग्नात हा प्रसंग सुंदर सामायिक एकात्मतेचा भाग बनला, असं म्हणताना वधू संस्कृतीच्या आईचे डोळे अश्रूने भरले होते. खरंच हा प्रसंग म्हणजे धर्म, जाती, परंपरा या पलीकडे जाऊन माणुसकीचा आणि एकतेचा आदर्श उदाहरण आहे. पावसाच्या अडचणीत अडकलेल्या विवाह सोहळ्याला मदतीचा हात देणाऱ्या farooq kazi आणि त्यांच्या कुटुंबियाचे खरोखरच कौतुक करायचे तितके थोडेच आहे. या घटनेमुळे समाजात धार्मिक सलोखा, सहिष्णुता आणि एकतेचा संदेश पोहोचतो. माणुसकीच्या या उदाहरणाने अनेकांच्या मनात आदर निर्माण केला आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.